देशातील जनतेला खोटी वचने व पोकळ आश्वासने देऊन तिसऱ्यांदा सत्ता काबीज करणाऱ्या केंद्रातील महायुती सरकारने केंद्र सरकारच्या सत्तेचा मुख्य आधार असलेल्या बिहार राज्याच्या निवडणुका तोंडावर बघताच बिहार राज्यावर भरभरून प्रेमाचा वर्षाव करीत आज महाराष्ट्र राज्याला सावत्रपणाची वागणूक देत इतर राज्यांच्या तुलनेत सर्वाधिक घोर निराशा करणारे बजेट सादर केलेत, अशी प्रतिक्रिया राज्याचे माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केली.
हा बजेट भारताचा नाही तर बिहारच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून बिहारसाठी आणलेला बजेट असा वाटतो. म्हणजे भारताचा बजेट बिहारसाठी समर्पित अशी या बजेटची संकल्पना मांडता येईल. मुळात दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की या देशामध्ये ज्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या ज्या परिस्थिती आहे त्यावर कुठेही ठोस तरतूद, बेरोजगारांच्या संदर्भात, रोजगार निर्मितीच्या संदर्भात कुठलीही ठोस तरतूद या बजेटमध्ये अजिबात दिसून येत नाही. शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, पीक विम्यामध्ये काही बदल करावा, त्या पीक विमा कवच वाढवावा, अशा प्रकारची कुठेही या ठिकाणी या बजेटमध्ये सुविधा दिसली आहे. विशेष म्हणजे नेहमीप्रमाणे महाराष्ट्राच्या तोंडाला पाडा पुसण्याचं काम झालं. हे अशा प्रकारे एकूणच बनवाबनवी करणारा हा बजेट आहे.